तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच आपण आज तुरीचे बाजारभाव काय आहेत ते बघणार आहोत.
बोलो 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 चार सौ ग्यारह बोलो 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 बोलो
ए बेडे इकडे घे इकडे. आजच्या तुरीच्या व्यापाऱ्याचे श- शाल आणि श्रीफळ घेऊन संध्याकाळी सत्कार आहे. संध्याकाळी भेटा.
बोलो बोलो. काय की
तर बघा शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे अकरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज वाशिम मार्केटमध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे अकरा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे अकरा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर अकरा हजार सहाशे रुपये असा आज वाशिम मार्केटमध्ये तुरीला भाव मिळत आहे. तुरीची आवक आलेली आहे चार हजार क्विंटलची.